नाही, रेशीमबागमध्ये जो शताब्दी महोत्सवाचा कार्यक्रम होतो आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा, ज्यांना 100 वर्ष पूर्ण झाले, त्या कार्यक्रमात मला जाण्याचा प्रश्नच येत नाही. उरला प्रश्न त्यांनी निमंत्रण दिलं काय, तर होय, त्यांनी मला निमंत्रण दिलं. मी त्यांचं मनापासून स्वागत केलं, कारण ती संस्कृती आहे की कोणी आपल्याला भेटायला आलं किंवा निमंत्रण द्यायला आलं त्यांचं स्वागत केलं पाहिजे. मी केलं. परंतु प्रश्न या ठिकाणी असा उद्भवतो की मी का जावं? कारण ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भारतीय संविधानाला विरोध केला होता, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं तिरंगाचा झेंडा सुद्धा आपल्या संघभूमीच्या मुख्यालयामध्ये अनेक वर्ष लावलं नाही, ज्या लोकांनी बाबासाहेबांच्या विचारांना विरोध केला, एक चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मी कसा जाऊ शकेल? मी तर दीक्षाभूमीचा कार्यकर्ता आहे, जय भीमचा कार्यकर्ता आहे, संघभूमीचा नाही. आणि ही माझी आमची लढाई जी आहे ते संघभूमी वर्सेस दीक्षाभूमी लढाई आहे. अशा वेळेला तो जाण्याचा प्रश्न येत नाही. मला एक सांगा की राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं किंवा RSSने कधीही सार्वजनिकपणे असं सांगितलं का की आम्ही भूतकाळात चूक केलेली होती, आम्ही मनुस्मृती नाकारली किंवा आम्ही संविधान मान्य करतो? हे कधीच त्यांनी खुलेपणाने सांगितलेलं नाही आणि ते सांगणारही नाहीत, कारण त्यांची मानसिकता ती नाही आहे. त्यामुळं माझी लॉयल्टी ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीची आहे. माझी लॉयल्टी ही भारतीय संविधानासोबत आहे आणि भारतीय संविधानाचा योद्धा म्हणून आज जेव्हा श्री राहुल गांधी या ठिकाणी काम करतायत, संविधानासाठी लढतायत, त्यावेळेला त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभं राहणं हेच माझं कर्तव्य आणि ध्येय आहे.